आपण मस्त अशी भाकरी बनवणार आहोत. तर मी एक कप पाणी गरम करायला ठेवलेलं होतं, ते छान आता उकळलेलं आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ आणि अर्धा वाटी मी अर्धा कप सॉरी अर्धा कप मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. थोडं थोडं घालून असं त्याची छान अशी उकड काढून घेऊया. तर आता एका डायरेक्शनने छान असं मस्त फिरवून घ्यायचं आहे आणि छान अशी मस्त वाफ धरू द्यायची पाच ते पाच मिनटं. मग आपली छान अशी भाकरी तयार होते.
उकड काढून घेतलेली आहे. आता आपण याला पाच मिनटं अशी छान अशी वाफ काढून घेऊया. तर बघू शकता पाच मिनिट झालेले आहे व आता आपण परातीत या पिठाला काढून घेऊया.
काढलेलं पीठ असं परातीत मी असं थंड व्हायला ठेवलेलं आहे. तर आता आपण पाच मिनिट याला गार करून घेऊया. मग थोडं थंड पाणी घेऊन याला छान असं चोळून घेऊया.
मी थोडा थोडा थंड पाण्याचा हात घेऊन अशी मस्त छान अशी अशी कणिक चोळून घेतलेली आहे भाकरीसाठी. तर आता आपण याच्या भाकरी करायला घेऊया.
गोळा घेतलेला आहे. आता आपण हलक्या हाताने मस्त असं त्याला छान असं लाटून घेऊया. ही भाकरी नक्की ट्राय करा, खूप छान लागते आणि सर्वांना नक्की आवडेल. तर बघू शकता अशा प्रकारे मस्त गोलशी पातळशी भाकरी आपण लाटून घेऊया. मस्त भाकरी होते यासोबत आणि छान असं पिठलं किंवा मिरचीचा ठेचा खूप छान भारी लागते. तर नक्की रेसिपी ट्राय करा. तर बघू शकता अशा प्रकारे छान अशी भाकरी लाटून झालेली आहे. आता आपण याला ताव्यावर भाजून घेऊया.
छान तापलेला आहे. आता आपली भाकरी आपण टाकून घेऊया. तर आता आपण याला मस्त अशी एका बाजूने शिजवून घेऊया. छान अशी भाकरी शिजलेली आहे. तर आता आपण दुसऱ्या पण बाजूने छान मस्त शिजवून घेऊया. तर बघू शकता छान अशी भाकरी आपली फुललेली आहे आणि मस्त अशी मऊ लुसलुशीत अशी भाकरी होते. तर नक्की ट्राय करा. आता आपण याला मस्त अलटी पलटी करत छान असं शिजवून घेऊया. तर तांदळाची भाकर अशी लुसलुशीत मस्त तयार झालेली आहे. तर बघू शकता आजची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा कशी वाटली ती. आता आपण काढून घेऊया. आपण प्लेटमध्ये गरमागरम भाकरी सर्व करून घेऊया. तर बघू शकता त्यासोबत अशी मी छान अशी भेंडीची भाजी बनवलेली आहे. तर नक्की ही रेसिपी ट्राय करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा कशी वाटली.